शेतकऱ्यांसाठी अनुदानाच्या सर्व योजनांसाठी एक खिडकी योजना, कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंची घोषणा. महिला कृषी महाविद्यालयही स्थापन करणार. व्हॉट्सअप हॅक झाल्यास गोपनीयता संपुष्टात, मार्क झकरबर्ग यांचा इशारा. अजित पवार हे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतील, सारंगी महाजनांना विश्वास. पालकमंत्रीपदाचा तिढा सुटला, सव्वीस जानेवारीपूर्वी सर्व जिल्ह्यांना पालकमंत्री मिळतील, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची माहिती. दावोसमधून महाराष्ट्रात मोठी गुंतवणूक येणार, मुख्यमंत्री फडणवीसांना विश्वास. शरद पवार गटाच्या सतीश चव्हाणांची घरवापसी, शिर्डीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. गुजरात वन विभागाचा अजब कारभार, जेरबंद केलेले बिबटे महाराष्ट्रात सोडण्याचा प्रयत्न, आदिवासी बांधवांनी डाव पाडला हाणून. एसटी महामंडळ दरवर्षी पाच हजार नव्या लालपरी खरेदी करणार, परिवहन मंत्र्यांच्या बैठकीत पंचवार्षिक नियोजन. महाराष्ट्रात चौदा वर्षांनंतर सिंहाचा जन्म, बोरिवली संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील मानसी नावाच्या सिंहानं दिला छाव्याला जन्म. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी भारतीय संघाची घोषणा, रोहित कर्णधारपदी कायम. शमीचं कमबॅक, करुण नायर आणि संजू सॅमसनला वगळल्यानं आश्चर्य.